सत्तावीस तारखेला सकाळपासून सबंध मराठवाड्याचं, पश्चिम महाराष्ट्राचं वातावरण हे ढवळून निघणार आहे. सुरुवातीला पावसाच्या सरी सकाळच्या पहारी कोणत्या भागांमध्ये आणि कोणत्या जिल्ह्यांमध्ये सुरुवात करणार आहेत त्याबद्दलचा आपण आज वेगवान आढावा घेऊयात. आणि विदर्भामध्ये मेघगर्जनेसह एखाद दोन ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा रडार देखील बनलेला आहे. कुठे गारपिटीची शक्यता आहे आणि त्याची टक्केवारी किती आहे हे अगोदरही सांगितलंय. आता ही लाईव्हच्या माध्यमातून तुम्हाला सगळं स्पष्ट व्यक्त करणार आहेत. पण एक विनंती आहे की बऱ्याचशा शेतकरी मित्रांना आपल्या लाईव्हची वेळ ठाऊक नसते, तर आपापल्या गावामध्ये हा व्हिडिओ शेअर व्हावा यासाठी एका मिनिटाच्या आत सगळ्यांनी हा आपली लिंक कॉपी करून शेतकऱ्यांना पाठवून द्यायची आहे, जेणेकरून त्यांना देखील आपण ज्या भाषेमध्ये समजून सांगतो ती माहिती त्यांना पाहायला मिळेल. तर पुन्हा एकदा सगळ्यांना जय शिवराय. का आपल्या लाईव्हला सुरुवात करतोय. उद्या पहाटच्या वेळेला दोन अडीच वाजता किंवा सकाळी चार वाजे पाच वाजेपर्यंत पावसाच्या पहिल्या सरी नांदेड, लातूर, त्यानंतर इकडे नांदेड पर्यंत याची मजल आहे, परभणी, त्यानंतर बीड जिल्हा, तुळजापूर या परिसरापर्यंत याची पहिली मजल आहे. सांगलीपर्यंत ही याची मजल आहे. सुरुवातीच्या उद्या सकाळच्या पहाटच्या वेळच्या पावसाची सरी सुरुवात आहे. यामध्ये धारशी धाराशिव, बार्शी एरिया, लोहारा खुर्द परिसर, केज, अंबेजोगाई, माजलगाव पट्टा, त्यानंतर घनसावंगी पट्टा आहे, मंठा अंबड पट्टा आहे. सर्वात सकाळच्या आणि सुरुवातीला पावसाची शक्यता आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचे अपडेट देखील आहे. या पावसाच्या सरी जालन्यामध्ये सुद्धा आहे. पैठणला देखील लवकरच सुरुवात करतील. उद्याच्या सत्तावीस तारखेचा रिपोर्ट सध्या मी सांगायला सुरुवात केला आहे आणि अठ्ठावीस तारखेचा रिपोर्ट देखील तुम्हाला अवघ्या दोन मिनिटात समजून जाईल. तर सत्तावीस तारीख जी आहे सकाळच्या पहाटपासून अहिल्यादेवी नगर परिसरामध्ये देखील बहुतांश भागांमध्ये सक्रियपणा आपला दाखवणार आहे. सातारा, सांगली, कोल्हापूर एरिया काही ठिकाणी, तर काही ठिकाणी नांदेड पट्ट्यात पालम वगैरे जे काही भाग परभणीचे देखील येत आहेत, इकडे देखील वसमत, हिंगोली, यवतमाळ जिल्हा देखील ह्या पावसाच्या रडारवरती पहिल्या सकाळच्या पहारी दहा वाजेपर्यंत का होईना इथे परिस्थिती सक्रिय होणार आहे. नाशिकमध्ये सुद्धा वातावरण हे मोठं बदल उद्या घडून आणणार आहे. उद्या पहाटे निफाड, येवला, देवळा परिसरात देखील हलक्या सरींना सुरुवात होईल. मित्रांनो, सांगलीमध्ये सुद्धा याचा प्रभाव आहे, पण जो ज्या ताकदीनं हा सांगितला जातोय त्या ताकदीनं नाहीये. त्यामुळे द्राक्ष उत्पादकांना फक्त मध्यम पावसावरती हे जे संकट आहे ते धकून जाईल. पण मराठवाड्यामध्ये आणि विदर्भामध्ये मेघगर्जनेचा पाऊस आहे, याबद्दलही आपण बोलणार आहोत. तर सुरुवातीला विषय क्लिअर करून घ्या, सत्तावीस तारखेला कुठे कुठे पाऊस आहे. एकदा सगळ्या जिल्ह्यांची नावं मी पूर्ण करतो. सत्तावीस तारखेचा पाऊस कोणत्या कोणत्या भागांमध्ये आपला प्रभाव टाकणार आहे. तर लक्षात घ्या, सत्तावीस तारखेचा जो पाऊस आहे तो अहिल्यादेवी नगर परिसरातही बऱ्याच ठिकाणी आपली दमदार हजेरी लावणार आहे संध्याकाळपर्यंत. हा सत अहिल्यादेवी नगर परिसर ज्यामध्ये सारोळा कासार, पाथर्डी एरिया, संगमनेर परिसर असेल, शिर्डी परिसर असेल, पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा याच्या दमदार हजेरी आहेत. यामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस असेल. अकोल्यामधनं कमेंट आली, कमेंटला उत्तर देणार आहे. अकोल्याच्या बऱ्याच भागांमध्ये बारीक किंवा मध्यम गारी पडू शकतात, तर काही ठिकाणी मोठ्या देखील गारी पडू शकतात. अकोला, बुलढाणा, जळगाव, नंदुरबार, जालन्याचा बहुतांश भाग, छत्रपती संभाजीनगर, वाशिम, इकडे अमरावतीपर्यंत मी दोन चार दिवसापासून सातत्याने सांगतोय की असे प्रकार घडतील. टक्केवारी तुम्हाला मी कालही सांगितली, आजही ती थोडक्यामध्ये सांगणार आहे. पण मला सत्तावीस तारखेचा विषय पूर्ण क्लिअर करू द्या, फिरून फिरून आपण तो प्रश्न नको रिपीट. कन्नड, सिल्लोड, भोकरदन, जाफराबाद ह्या तिन्ही तालुक्यांना पाऊस आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरच्या वैजापूरला देखील हा पाऊस आहे. पैठण, गंगापूर एरियामध्ये देखील पाऊस आहे. पावसाची रेलचेल भाग बदलत आहे, पण तीव्रता काही काही गावांना जास्त तर काही काही गावांना खूप कमी आहे. सटकारा जोरदार येईल, पत्रावून पाणी वाहील, काही काही ठिकाणी पेंडवणी होईल, तर काही ठिकाणी चांदणीतून होईल. अशी ह्या पासष्ट टक्क्याची कॅपॅसिटीचा हा पाऊस आहे. सरळ सरळ हा पावसाळ्यातल्या सारखी टक्केवारी आहे. जसं पावसाळ्यात नाही का आपण म्हणतो आमचा बराचसा भाग सोडलाय, त्या पद्धतीची कंडिशन आहे, पण पाऊस त्या पद्धतीनं पडणार आहे. पुण्यापर्यंत मजल आहे. अहिल्यादेवी नगर परिसर घेतलाय, बीड जिल्हा देखील आहे. जालना सुद्धा उद्या पावसाच्या रडारवरती होते, संध्याकाळपर्यंत होण्याचा रडार पूर्ण करेल. सकाळी सकाळी सुद्धा एक वातावरण आहे. त्यानंतर यवतमाळ, जिंतूर पट्टा, हिंगोली, वसमत, कळमनुरी, सेनगाव पट्टा सुद्धा याच्यामध्ये आहे. वाशिमचे सर्व तालुके आहेत, वाशिमचे सर्व तालुके आहेत, नांदेडचे देखील सर्व तालुके आहेत. नांदेडच्या सकाळच्या पहारीच वातावरणामध्ये सुरुवात होईल. वातावरणाचा सगळ्यात जास्त प्रभाव लोहा, इकडे धर्माबाद ह्या एरियाकडे जास्त प्रमाणात आहे. त्यानंतर वर्ध्यामध्ये देखील याच्या सर्व सुरुवात होणार आहे. अकोला, अमरावतीला नऊ आणि साडेनऊच्या पिरियडला संध्याकाळपर्यंत मेघगर्जनेसह विजांच्या कडकडाटामध्ये काही बहुतांश भागांमध्ये आगमन हा चांगल्या पद्धतीने करणार आहे. त्यामुळे धाक जो आहे सर्वाधिक जास्त तो धाक म्हणजे या भागातील शेतकऱ्यांना आहे. त्या भागांची माहिती अकोला तालुका शहर परिसर, अकोट परिसर इथे गारपिटीचा रडार हा जवळपास पंचवीस टक्क्याच्याही पार जाण्याची शक्यता दाट आहे. कारण सुद्धा तसंच आहे. डब्ल्यू डीचे वाऱ्यापेक्षाही जास्त प्रमाणात जे वारे आहेत ते बंगालच्या उपसागरातनं सकाळपासून गारवा घेऊन आलेले वारे जे आहेत याचा प्रभाव आपण मराठवाड्यामध्ये दिवसभर पाहिलाय, तर याची कंडिशन देखील अकोला, अमरावती जिल्ह्याला भोवणार आहे. त्यामुळे नंदुरबारचं देखील संकट किती प्रमाणात टळू शकतं हे देखील आपण बघूयात. जे मॉडेलच्या आधारित जे नंदुरबारचं संकट सांगितलं जातं हे किती टक्के टळणार आहे ते देखील पाहूयात. पण सत्तावीस तारखेचा विषय आपण सर्व जिल्ह्यांचा पूर्ण करूयात.
नागपूर जिल्ह्यामध्ये देखील कंडिशन आहे. गोंदिया जिल्ह्यामध्ये थोडं कमी अधिक प्रमाणात आहे. नंदुरबार देखील सत्तावीस तारखेला कमी अधिक प्रमाणात आहे, त्यामुळे नंदुरबार आणि भंडाऱ्याची कंडिशन नॉर्मल आहे. <clears throat> नाशिकची कंडिशन सत्तावीस तारखेला नॉर्मल येईल. इकडे पूर्व साईडला हलका ते मध्यम पाऊस किंवा काही काही ठिकाणी फटकारी चांगलेही पडतील, पण अहिल्यादेवीनगर परिसर, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, वाशिम हे जिल्हे चांगल्या पावसाच्या रडारवरती आहे. त्यानंतर जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, बुलढाणा एक नंबरला आहे. बुलढाण्याचा जवळपास पॉईंट बुलढाणा, शेवगाव आणि अकोला, वाशिम हे पट्टे आहेत ते एक नंबरच्या पॉईंटवरती येतात. इथे पाऊस मात्र भयंकर होऊ शकतो काही काही भागांमध्ये, सर्वदूर नाही आहे. तर आता हा विषय आपण बघूयात. दिनांक अठ्ठावीस तारखेचा अठ्ठावीस तारखेचा विषय पूर्ण क्लिअर करून घेतो. अठ्ठावीस तारखेला दुसऱ्या दिवशी, सत्तावीस तारखेच्या दुसऱ्या दिवशी अठ्ठावीस तारखेला वातावरण हे पुन्हा मराठवाड्यासाठी पोषक ठरणार आहे. मराठवाड्यामध्ये पुन्हा रडार बनणार आहे. ह्या रडाराचा जो प्रादुर्भाव आहे तो डब्ल्यू डी टू एक्समध्ये बनणार आहे, म्हणजे मल्टिपल होत चालणार आहे. कोणत्या कोणत्या भागात मल्टिपल होईल, कोणत्या कोणत्या भागांचा धाक ह्या अठ्ठावीस तारखेला कमी होईल, तर बघा सांगली कोकण किनारपट्टी जो एरिया आहे इथे गारपिटीचा रडार जो आहे तो अठ्ठावीस तारखेला बनणार नाहीये. इथे यांना गुड न्यूज आहे. नाशिक क्षेत्राचा बी धाक पंधरा टक्के आपण मालेगाव साईड सांगितली होती आणि दो पाच टक्के हे नाशिक शहर परिसर इकडे जो काही अहिल्यादेवी नगर परिसराचा भाग होता यांना पाच टक्क्यापेक्षा आंशिक कंडिशन ही कमी होती, त्यामुळे धाक बराचसा कमी. नंदुरबारेचा देखील धाक बराचसा कमी आहे, पण टक्केवारी सेम आहे, पंधरा टक्के ही मॉडेलनुसार व्यक्त होते. ठीक आहे, तर अठ्ठावीस तारखेचा पाऊस धाराशिवला देखील आहे. छत्रपती संभाजीनगरच्या सर्व तालुक्यांना हा अठ्ठावीस तारखेचा पुन्हा पाऊस येतोय. बुलढाणा जिल्हा दुसऱ्या दिवशी सुद्धा सत्तावीसला आहे पाऊस, दुसऱ्या दिवशी देखील पाऊस आहे. गारपिटीची भीती यांना दोन दिवस सारखी आहे. गारपीट फक्त एकच दिवस होईल कोणत्याही, पण गारपीटचा रडार हा मॉडेलनुसार व्यक्त होतोय. गाव मात्र गारपीटच्या रडारचं मॉडेल दाखवत नसतं आणि त्याची शाश्वती देखील नसते. तर दुसऱ्या दिवशीचा अठ्ठावीस तारखेचा म्हणजे शनिवारचा पाऊस देखील अकोल्यामध्ये विजांच्या कडकडाटामध्ये होण्याची शक्यता आहे. मी पहिलेही सांगितले की अकोला, वाशिम आणि बुलढाणा हा एक नंबरला आहे. राजकारण तडका न्यूज तुम्हालाही दोन मिनिटात मी रिपोर्ट देईल, थोडं दम धरा. अकोला, बुलढाणा, शेगाव पट्टा या दोन्ही तिन्ही जिल्ह्यांमध्ये दुसऱ्या दिवशीचा देखील पाऊस आहे. आणि आता अठ्ठावीस तारखेला आपण सर्व जिल्ह्यांमध्ये काय कंडिशन आहे ते देखील बघूयात. नागपूरला भाग बदलत पंचवीस ते चाळीस टक्के कॅपॅसिटीचा पाऊस, सावणे परिसर उत्तर भाग, काटोल परिसर उत्तर भाग, पूर्व भागात देखील आणि दक्षिण भागात देखील मध्यम मध्यम स्वरूपाचा, तर उत्तर भागामध्ये बऱ्याच ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पडेल. अकोला अमरावतीचा मात्र वाऱ्यामुळं नुकसान होईल कंडिशन अशी उद्याची आहे आणि परवाची आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी कोण्याही हालतमध्ये कमीत कमी उद्या तरी पाणी देऊ नका. ज्यांनी द्यायचे राहिले असतील त्यांना मी मागील पाच सहा दिवसापासून सातत्यानं थांबवले की या वाऱ्या ह्या पाण्याने आणि त्या पाण्याने नुकसान होईल. बुलढाण्याच्या शेतकऱ्यांना देखील थांबवलेले आहे, त्यामुळे या देखील भागातल्या शेतकऱ्यांनी या काळामध्ये थांबलेलं बरं आहे.
तर आता एका सुरळीतपणे आपण सर्व जिल्हे क्लिअर करूयात. अठ्ठावीस तारखेचा विषय हा सत्तावीस तारखेचा विषय तुम्ही समजून घेतला आहे. अठ्ठावीस तारखेचा विषय धाराशिव पट्टा पाऊस आहे, मध्यम ते हलका, कोकण किनारपट्टीला धोका नाही, हलक्या ते बारीक सरी राहतील. नाशिकच्या सुद्धा जवळपास साठ टक्के भागांना मोठी भीती नाही आहे, तीस टक्के भागामध्ये आहे तो पूर्व पश्चिम दक्षिण या दोन्ही भाग येतोय. नंदुरबारला आणि शहाद्याला जेवढा धोका सांगितला आहे तेवढा मोठा धोका नाही आहे, मात्र जळगावपासून बुलढाण्यापर्यंत, बुलढाण्यापासून अकोल्यापर्यंत, वाशिमपर्यंत आणि अमरावतीपर्यंत <coughs> मोठा धोका आहे. आणि त्यानंतर जालना, छत्रपती संभाजीनगरला सुद्धा बऱ्याच ठिकाणी मोठा पाऊस होण्याचे चान्सेस आहेत. टक्केवारी मात्र पस्तीस टक्के आहे आणि बाकीच्या टक्केवारीनुसार जवळपास बाकीच्या उरलेल्या टक्केवारीमध्ये फक्त पत्रावून पाणी वगळत याच्यामध्ये एवढी कंडिशन आहे. मी गारपिटीचे सगळे प्रश्न घेणार आहे, थोडी काळजी करू नका. बुलढाण्यातल्या सर्व तालुक्यांना हा पाऊस मोठा होणार आहे. यामध्ये पंचवीस ते चाळीस टक्के भाग हा सोडून दिला जाईल, फक्त पत्रावून ते पेंडवालता ह्या बाकीच्या सोडलेल्या भागामध्ये राहील. बाकीच्या भागांमध्ये चाळीस ते पंचेचाळीस भागांमध्ये बराचसा चांदी मुंबईपर्यंत काही काही भागांमध्ये हा चांगला पाऊस होणार आहे. त्यामुळे विशेष करून नांदेडचा पूर्ण विषय क्लिअर करतो. नांदेडला वातावरण खूप बनेल, पण धरसोड जसं पावसाळ्यात धरसोड करते तसंच, कारण की रडार इथे असा आहे, हा एक स्थिर रडार बनणार नाही आहे, हा पलता रडार आहे. आणि जो स्थिर रडार जो आहे तो रडार बनलेला आहे अकोला, अमरावती, वाशिम या एरियामध्ये. आता वळतोय तुमच्या कमेंटकडे, पण पुढे हे वातावरण किती दिवस आहे, गारपीटचं टेन्शन किती दिवस राहील हा विषय पूर्ण केल्यानंतर तुमच्या कमेंट घेऊन टाकेल आणि नक्कीच तुम्हाला या सगळ्या गोष्टीतून मी एक दिलासा देखील देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर आता बघा, दिनांक दोन तारखेला दोन तारखेपासून राज्यामध्ये थंडीची जी पुन्हा जी थंडीची कमी झाली होती ही थंडी पुन्हा पूर्ववत होणार आहे. त्यामुळे थंडीपासून मागील आठवड्यापासून जी थंडी कमी झाली, जवळपास पाच सहा दिवसापासून ही कमी झालेली आहे. या थंडीची जी घट झाली होती ती घट पूर्ण भरून निघणार आहे. गहू उत्पादकांना, हरभरा उत्पादकांना एक सात आठ दिवस चांगल्या पद्धतीची थंडी राहणार आहे. त्यामुळे थंडीपासून जे थंडीच्या अभावी जे पिकं म्हणजे नुकसान झालं या दोन चार दिवसामध्ये ते नुकसान भरून निघेल अशी प्रचंड प्रमाणात थंडी आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना एक चांगला दिलासा राहील. जवळपास एक जानेवारीपासून ते आठ जानेवारीपर्यंत मधल्या काळामध्ये पावसाची भीती नाही आहे, पण पुन्हा जानेवारीच्या संक्रांतीच्या पिरियडला वातावरण पुन्हा हे घाण घालायला येत आहे. मी पहिलाही हा विषय पूर्ण केला होता की राज्यामध्ये संक्रांतीचा पिरियड आहे, पंचवीस जानेवारीसुद्धा आहे, चौदा फेब्रुवारीसुद्धा पुढच्या महिन्यातली सांगितलेली आहे. ह्याच्यात तुम्हाला तारखा सांगितल्या, जे कोणी चॅनलला नवीन असेल त्यांनी हा विषय मागच्या व्हिडिओमध्ये क्लिअर केलेला आहे. मित्रांनो, जास्त वेळ घेत नाही, तुमच्या कमेंट कळवतोय, कारण की बऱ्याच शेतकऱ्यांच्या कमेंट ह्या मगापासून चालू आहेत. आहे रे सर, जय शिवराय. नाशिक मालेगाव बाजू पाऊस गारपीट आहे का, कांदे लागवड चालू आहे? तर मित्रांनो, सगळ्यांचं हेच टेन्शन आहे गारपीटच्या संदर्भामध्ये. गारपीटच्या बाबतीत मालेगाव पट्टा भिवू नका. बारीक ज्वारी आणि एवढ्या पडल्या तर पडल्या, हरभऱ्यासारख्या पडल्या तर पडल्या, मोठी कंडिशन तुमच्याकडे नाही आहे. भीती जी आहे ते अकोला, अमरावती, वाशिम एरिया, बुलढाणा एरिया, जालन्याचा आणि छत्रपती संभाजीनगरचा भाग याच्यामध्ये येतोय.
वर्धा जिल्ह्यामध्ये गारपीटची शक्यता आहे. बारीक हरभऱ्यावानी गारी पडतील, मोठी कंडिशन नाही आहे. पण मित्रांनो ढगांच्या ढगांना चॅलेंज करू शकत नाही. अल्ट्रासिरस तुमच्याही भागात येते. जवळपास पाच ते दहा एकरमध्ये मोठी कंडिशन आहे. त्या व्यतिरिक्त सबंध विदर्भाला घाबरायचं काम नाही. तुम्ही सुद्धा ह्या दोन दिवसामध्ये पाहू शकता. बीडमध्ये गारपिटीचा रडार बनलेला नाही मित्रा. बीडच्या बाबतीत घाबरू नका. राजकारण न्यूज नावाचं चॅनल होतं तडका, तर घाबरू नका. निलंगा परिसरात मोठी कंडिशन आहे मित्रा. मध्यम ते हलका पाऊस होईल. धाराशिवला देखील उद्याच पाऊस येतोय. हनुमान गणपत सर काळजी करू नका. सगळ्यांना लाईव्ह शेअर करून टाका. लाईव्हची ज्यांना ज्यांना प्रश्नाचं उत्तर मिळालं त्यांनी लाईव्ह शेअर करा, ज्यांना माहिती मिळाली त्यांनी देखील शेअर करा, पण लाईव्ह सगळ्यांना शेअर करत चला. अंबाजोगाई तालुक्यात उद्या पहाटच्या वेळेला दादा पाऊस सुरू होणार आहे. सांगली.